नमस्कार. मालिनी पार्थच्या इथे येते आणि म्हणते, पार्थ चल आता आपल्याला तुला काव्याला भेटलं पाहिजे. तेव्हा पार्थ म्हणतो, आई नाही. तेव्हा मालिनी म्हणते, नाही पार्थ, आता ती तुझी बायको आहे, तुला तिच्याकडे गेलंच पाहिजे. तर मालिनी, पार्थ सर्वजण काव्याच्या रूममध्ये येतात आणि बघतात तर काय, त्यांना मोठा धक्काच बसतो. काव्या ही बेशुद्ध पडलेली असते. मालिनी धावत काव्याजवळ जाते आणि म्हणते, काव्या उठ उठ. पण काव्या काही उठायला तयार नसते. मालिनी म्हणते, पार्थ हिला हॉस्पिटलमध्ये घेऊन जावं लागेल. आता तिला कसं उचलायचं पार्थला वेगळंच वाटत असतं, पण काय करणार, डॉक्टरकडे तर नेलं पाहिजे. म्हणून पार्थ काव्याला उचलून घेतो, उचलतो आणि बाहेर येतो आणि बाहेरचे सर्वजण बघत असतात. तेव्हा नंदिनी त्याच्याकडे वेगळ्याच नजरेने बघत असते, पण आता काय करणार, तिला काव्याची देखील काळजी वाटत असते. त्यानंतर पार्थ यशवंतराव भोसलेला म्हणतो, हिला नेऊ ना आता डॉक्टरकडे. तेव्हा यशवंतराव भोसले म्हणतात, हो हो न्या तर, तुमची बायको आहे ती, आता तुम्हाला तिची काळजी घेतलीच पाहिजे. आणि पार्थ काव्याला घेऊन हॉस्पिटलमध्ये निघून जातो. तर आता इकडे लगेच नंदिनी म्हणते, मी सुद्धा त्यांच्यासोबत जाते, काव्यासोबत कोणीतरी असायला हवं म्हणून मी तिची बहीण म्हणून जाते. तेव्हा यशवंतराव भोसले म्हणतात, नाही तुम्ही आता जाऊ शकत नाही, कारण तू इथून लग्न न करता बाहेर पडलीस ना तर परत आम्ही हे गावकरी तुझ्या मामाला वाळीत टाकू. आता मात्र नंदिनीला धक्काच बसतो. सगळे गावकरी परत पहिल्यासारखं चिडतात, हो हो तू नवरी मुलगी म्हणून इथे आली होतीस तर आता तू लग्न करून इथून गेलंच पाहिजे. नंदिनी म्हणते, हा काय तुमचा हा भलताच प्रकार, ह्या असल्या चालीरीती मी पाळत नाही. तेव्हा लगेच यशवंतराव भोसले म्हणतात, तुम्हाला पाळावाच लागेल, या गावात असंच असतं. नंदिनी म्हणते, मी पाळणार नाही, मला आता लग्नच करायचं नाहीये, बाबा तुम्ही तरी काही सांगा ना. बाबा हात जोडून नंदिनीला म्हणतात, काय करू बाळा मी, आधीच एका लग्नासाठी मी माझ्या एका मुलीचा बळी दिलाय, आता मी काय बोलू ग, या लोकांनी आमच्या मानाच कापल्या आहेत, ते असंच मानेवर चुरा ठेवून आम्हाला काही काही करायला सांगतायत. नंदिनी म्हणते, पण मी असं होऊ देणार नाही. यशवंतराव भोसले म्हणतात, ही मुलगी ऐकणाऱ्यातली दिसत नाहीये, जरा आवाज चढवला पाहिजे. यशवंतराव आवाज चढवतात, नंदिनी त्यापेक्षा मोठा आवाज चढवून त्यांना गप्प करते. आता यशवंतरावचा मुलगा संग्राम याला राग येतो, तो धावून नंदिनीवर जाणार तेव्हा त्याला त्याची आई अडवते. आता गावकरी म्हणतात, ए मुली जास्त शहाणपणा करायचा नाही, तुझ्या मामाला ना आम्ही इथे राहू देणार नाही, त्यांना वाळीत टाकू, त्यांच्या घरात कोणी येणार नाही, त्यांना धान्य मिळणार नाही आणि तुझ्या मामाच्या मुलींची सुद्धा लग्न होणार नाही. यशवंतराव भोसले म्हणतात, हो तुझ्या बहिणींना आम्ही लग्न करून घेऊन जाणार नाही, तुझ्या मामे बहिणी मग अशाच बसतील, चालतील का तुला, तू आत्ताच्या आत्ता लग्नाला तयार हो. आता जसं काव्याला गावकऱ्यांनी आणि यशवंतरावांनी फोर्स केलं असतं तसं नंदिनीला देखील फोर्स करतात. नंदिनी म्हणते, कोण करेल पण माझ्याशी आता लग्न.
तेव्हा दौलत मामा म्हणतो, माझा मुलगा करेल. तेव्हा दौलत मामाचा मुलगा पुढे येतो आणि तो म्हणतो, बाबा मी नाही असल्या मुलीशी लग्न करणार, भर मांडवातून ही पळून गेली, मी हिच्याशी लग्न करणार नाही. आता नंदिनीला वाईट वाटतं. नंदिनी म्हणते, बघितलात ना हा समाज, अरे मला तर किडनॅप केलं होतं, मी पळून गेली नव्हती, तरी कोणीही माझ्यावर विश्वास ठेवायला तयार होत नाही. असा हा समाज आहे, अजूनही बायकांना दुय्यम वागणूक देत आहे. मग आता माझ्याशी आता कोण लग्न करायला तयार होईल? तेव्हा जीवा ते सगळं ऐकतो आणि जीवा बाहेर येतो आणि नंदिनीच्या डोक्यावर हात ठेवतो आणि म्हणतो, मी करेन तुझ्याशी लग्न, मी तयार आहे तुझ्याशी लग्न करायला. आता सगळ्यांनाच मोठा धक्का बसतो. नंदिनी म्हणते, काय जीवा तुला कळतंय ना तू काय बोलतोस? आणि नंदिनी जीवावर हात उचलते. जीवा म्हणतो, हो तू तुझा कॅरेक्टर सहित मी तुला ऍक्सेप्ट करतो, कारण तू खूप चांगली मुलगी आहेस, कुणीही तुला नावं ठेवली तरी चालतील, पण मी तुला काहीच बोलणार नाही, कारण तू कशी आहेस ते मला चांगलं माहीत आहे, तुझा कॅरेक्टर खूप चांगला आहे. तेव्हा आता नंदिनीला जीवाबद्दल जरा बरं वाटतं, कारण जीवा हा तिच्याबद्दल बरं वाट बोलत असतो. तेव्हा नंदिनीची आई म्हणते, हा नंदिनी, आता तू आता पार्थरावांच्या छोट्या भावाशीच लग्न कर. नंदिनी म्हणते, नाही, मी असं करूच शकत नाही. आता मात्र यशवंतराव भोसले म्हणतात, जर तू हे लग्न केलं नाहीस ना तर इथे सगळ्यांच्या माना कापल्या जातील. आता नंदिनीला राग येतो आणि नंदिनी यशवंतराव भोसलेचं थोबाड फोडते. आता सगळीच जण बघत राहतात. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.